नमस्कार, आजच्या दैनंदिन पंचांगात आपलं स्वागत आहे. आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. आजचा दिन विशेष अंगारकी संकष्टी चतुर्थी. चला तर मग बघूया आजचं संपूर्ण पंचांग. त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास thanks बटनवर क्लिक करायला विसरू नका. हां, महिना श्रावण, पक्ष कृष्ण, शालिवाहन शक एकोणीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू. तिथी सकाळी आठ चाळीस नंतर चतुर्थी. चंद्रराशी मीन, सूर्यराशी कर्क, नक्षत्र पूर्व भाद्रपद सकाळी अकरा एकावन्नपर्यंत, योग सुकर्मा सायंकाळी सहा त्रेपन्नपर्यंत, करण बव सायंकाळी सात एकोणचाळीसपर्यंत, आयन दक्षिणायन, ऋतू सौरवर्षा. दिनविशेष अंगारकी संकष्टी चतुर्थी आणि मंगळागौर पूजन. राहुकाळ दुपारी साडेतीन ते दुपारी साडेचार, यमगंडकाळ सकाळी नऊ एकोणीस ते सकाळी अकरा चार, गुलिक काळ दुपारी बारा एकोणचाळीस ते दुपारी दोन दोन, अभिजित मुहूर्त दुपारी बारा चौदा ते दुपारी एक चार, ब्रह्ममुहूर्त पहाटे चार सेहेचाळीस ते पहाटे पाच सहा. सूर्योदय सकाळी सहा वाजून एकवीस मिनिटे, सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून सहा मिनिटं, चंद्रोदय रात्री नऊ तेरा. अंगारकी चतुर्थीचे महत्त्व. संस्कृतमध्ये अंगारक म्हणजे जळत्या कोळशासारखा लाल रंगाचा. मंगळ ग्रहाला सुद्धा अंगारक हे नाव आहे. गणेश पुराण ह्यांसारख्या वैदिक ग्रंथांमध्ये अंगारकी चतुर्थीचे महत्त्व सांगितले आहे. अंगारकी चतुर्थी हा मुक्तीचा दिवस आहे आणि या दिवशी भगवान गणेशांची पूजा केल्याने भक्तांच्या सदा इच्छा पूर्ण होतात. गणेशाचे व्रत केल्याने तुम्हाला सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते आणि तुम्हाला समाधानी जीवन मिळू शकते. अंगारकी चतुर्थी सहा महिन्यातून एकदा येते आणि बुद्धीचे सर्वोच्च देव भगवान गणेश यांची या विशिष्ट दिवशी समृद्धी आणि आनंदाचे शाश्वत आशीर्वाद मिळवण्यासाठी पूजा केली जाते. व्रताचे विधी. स्नानादी कर्मे करून भगवान गणेशांची पूजा करतात आणि त्यांचा आवडता पदार्थ म्हणजे मोदक अर्पण करतात अर्पण करतात. गणेशाची मूर्ती किंवा चित्र यांना फुलांनी सजवले जाते आणि आरती केली जाते. भाविक सूर्योदयापासून अंगारकी चतुर्थीला भगवान गणेशांसाठी पूर्ण उपवास करतात आणि चंद्रदर्शनानंतर उपवास सोडतात. या दिवशी तांदूळ आणि फुले अर्पण करून भगवान चंद्राची पूजा केली जाते. काही लोक फळे, दूध किंवा साबुदाणा खिचडी खाऊन अंशतः उपवास करतात. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी चंद्रप्रकाशापूर्वी गणपती अथर्वशीर्ष, संकटनाशन गणपती स्तोत्र यांसारखे वैदिक स्तोत्रे, मंत्रे, ग्रंथ वाचले जातात, जेणेकरून गणेशाचे आशीर्वाद मिळतील.
अथर्वशीर्ष व गणपती संकटनाशन स्तोत्र ह्या दोन्ही व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, अवश्य पाहावे. अंगारकी चतुर्थी व्रत पाळण्याचे फायदे. मांगलिक दोषापासून मुक्तता, आनंद, चांगले आरोग्य आणि समृद्धीचे आशीर्वाद. सर्व प्रयत्नांमध्ये यश प्राप्त होते. गणपती मंत्र ओम गं गणपते नमः. चंद्राला अर्घ्य देताना ओम श्री सोमाय नमः ह्या मंत्राचा जप करावा. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास thanks बटनवर क्लिक करायला विसरू नका. हां.